श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. त्याचबरोबर जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होत असते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे हे व्रत करत असतात. अगदी मनोभावे हे व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. त्याचबरोबर आपलं वैवाहिक जीवन सुखी व समाधानी करण्यासाठी, त्याचबरोबर सुख व सौभाग्य, त्याचबरोबर पतीचं दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया हे व्रत करत असतात. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी अखंड सौभाग्यासाठी, त्याचबरोबर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे तुमच्या पतीच्या ज्या काही समस्या आहेत, मग त्या आर्थिक असो किंवा कुठल्याही समस्या असोत, कौटुंबिक असो, त्या त्या दूर होणार आहे आणि तुमच्या पतीची प्रगती होणार आहे. तर तो कुठला उपाय आहे तो जाणून घेऊया. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे वटपौर्णिमा. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाची पूजा करत असते, काही व्रत व देखील करत असते, उपवास करत असते. त्याचबरोबर वडाची पूजा करत असताना वडाला सात फेऱ्या मारत असते, प्रद त्याचबरोबर सूत गुंडाळत असते, हळद कुंकू लावत असते, एकतरी फळ देखील अर्पण करत असते. त्याचप्रमाणे पतीवरून एक वस्तू देखील ओवाळून टाकायची आहे. हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे, अतिशय शुभ असा दिवस आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर त्यामुळे काय होणार आहे बघा, तो पती पत्नीचं जर भांडणं होत असतील, सतत घरात वादविवाद होत असतील, त्यांचं एकमेकांशी पटत नसेल, तर या उपायानं एकोपा राहणार आहे. त्या त्याचबरोबर तुमची पतीची प्रगती देखील होणार आहे. तर काय करायचं आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वात आधी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर तुळशीसमोर एक दिवा देखील लावायचा आहे. आता बघा, तुळस ही प्रत्येकाच्याच घरी असते, त्यामुळे त्या तुळशीसमोर सर्वात आधी एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरात सकारात्मकता आणि निर्माण होत असते. त्यानंतर तुमची जी काही नित्य कामं आहेत ती करायची आहे आणि शुभ मुहूर्तावर वटपौर्णिमेच्या वडाच्या पूजेसाठी जायचं आहे. तिथे जाऊन तुमची वडाची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर आपल्या पतीवरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. आता बघा, तुम्ही वडाची पूजा सकाळी करणार असाल, दुपारी त्यावेळेस घरी आलात आणि त्यावेळेस जरी तुमचे पती घरी नसतील, काही जॉब काही कामानिमित्त बाहेर गेले असतील तर काय तरी काहीच हरकत नाही. जेव्हा केव्हा तुमच्या तुम्हाला वेळ भेटेल दिवसभरात तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, पतीला पाटावर बसवायचं आहे किंवा आसनावर बसवायचं आहे, परंतु जमिनीवर बसवायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटात एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे मात्र लक्षात घ्या, त्या दिव्यामध्ये तूप अजिबात टाकायचं नाही, त्यामध्ये तेलच घ्यायचं आहे. त्यानंतर मूठभर तुम्हाला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत. हे मात्र लक्षात घ्या, तुटले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाही, अखंड म्हणजे संपूर्ण असलेले असेच तांदूळ तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला पतीला कुंकवाचा गंध करून टिळा लावायचा आहे, त्यावर अक्षदा म्हणजेच हे तांदूळ देखील ला टाकायचे आहेत. आणि हे जे काही तांदूळ आपण घेतलेले आहेत ते अखंड तांदूळ ते तुम्हाला पतीवरून सात वेळा ओवाळायचे आहे. सात वेळा ओवाळायचं म्हणजेच काय करायचं आहे, तुम्ही ज्या ज्याप्रमाणे घड्याळाचे काटे फिरत असतात ना त्याप्रमाणे तुम्हाला सात वेळा हे तांदूळ ओवाळायचं आहे. आणि ओवाळत असताना मनामध्ये माझ्या पतीचं दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे, सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे, जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पतीला ओवाळायचं आहे. आणि हे झाल्यानंतर हा हे तांदूळ जे आहेत ते तुम्ही तुमच्या जवळपास कुठे जर वडाचं झाड असेल तर तुम्ही तिथे जाऊन वडाच्या मुळापाशी अर्पण करू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातले तरी देखील काहीच हरकत नाही. त्याचबरोबर हा दिवा आहे त्याचं देखील काय करायचं आहे बघा, तुम्ही वडाच्या जवळपास जरी नेऊन ठेवला तरी चालणार आहे, परंतु तुमच्या जर जवळ कुठे वडाचं झाड नसेल किंवा तुमचे मिस्टर जर रात्री उशिरा येणार असतील तर तुम्ही रात्री तुम्ही हा दिवा काय करायचा आहे, तुमच्या तुळशीपाशी जरी ठेवला ना तरी चालणार आहे. हा अत्यंत साधा आणि सोपा असा उपाय आहे. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीनं नक्की करा, यामुळं तुमच्या पतीची प्रगती होणार आहे. पती पत्नींमध्ये जो काही दुरावा आलेला आहे तो देखील दूर होणार आहे.
त्याचबरोबर पत पतीची कौटुंबिक आर्थिक प्रगती होणार आहे. त्या पतीपत्नींचा गोडवा टिकणार आहे, कौटुंबिक सुख त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर पतीला दीर्घ आयुष्य देखील मिळणार आहे. सावित्रीने ज्याप्रमाणे सत्यवानाचे प्राण आपले न आणले होते त्याप्रमाणे आपल्या पतीला देखील दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी ही प्रार्थना आहे, हा उपाय आहे. त्यामुळे अक हा अखंड सौभाग्यासाठी प्रत्येक स्त्री स्त्रीनं वटपौर्णिमेच्या दिवशी पतीवरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.